जवळपास दोन तास इंस्टाग्राम आणि फेसबुक बंद होतं. साधारणतः साडेआठ ते साडेदहा या कालावधीमध्ये इंस्टाग्राम व फेसबुक पूर्णपणे बंद पडलेलं आपल्याला पाहायला मिळालं. सोबतच या गोष्टीचे परिणाम बऱ्याचशा गोष्टींवरती झाले. तसेच मेटा कंपनीला देखील या बंदमुळे मोठा फटका बसण्याची देखील शक्यता आहे. इंस्टाग्राम आणि फेसबुक बंद झाल्याच्या पार्श्वभूमीवर पुण्यात एम पी एस सी आणि यू पी एस सी शिकणाऱ्या काही विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी. पाहूयात.
थोड्याच वेळापूर्वी इंस्टाग्राम आणि फेसबुक जे आहे ते बंद झालेलं आपल्याला पाहायला मिळते. भारतात जवळपास सर्वांनाच ही समस्या जाणवताना आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत M P S C U P S C शिकणारे काही तरुण आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया आणि या बाबतीतलं त्यांचं मत काय आहे ते देखील त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात. दादा, काय सांगशील, थोड्याच वेळापूर्वी इंस्टाग्राम आणि फेसबुक जे आहे ते बंद झालेले, काय मत आहे तुझं?
आता काही वेळापूर्वी माझ्या भावाने पोस्ट केली जस्ट इंस्टाग्रामला, त्याच्यानंतर इंस्टाग्राम बंद झालं. तर त्याला असं येड लागल्यासारखं झालं की पो लाईक माझ्या पोस्टला लाईक आणि कमेंट काही येत नाहीये. त्यामुळे त्याने मोबाईल रिस्टार्ट केला, मोठ्या भावाला फोन केला, तुझंही बंद झालंय का, काय झालंय. आणि आता जरा म्हणजे ॲडिक्टेड झाले सगळे लोक इंस्टाग्रामला, एवढं कळतंय आता याच्यावरून. इंस्टाग्राम असो, फेसबुक असो, रील्स दिसत नाहीये, त्यामुळे पूर्ण असं स्टॉप झाल्यासारखं, त्यामुळे ॲडिक्टेड झाल्यामुळं एक नशा झाली ती एका प्रकारची, त्यामुळे तो पूर्ण असा नर्वस झालता.
नर्मा ॲडिक्टेड झाले हे कितपत योग्य आहे आणि तुला काय वाटतं ह्याच्यावरती पुढं काही कारवाई व्हावी का?
नाही, ॲडिक्टेड म्हणजे आता ते आपल्या आपल्यावर आहे, प्रत्येकावर, म्हणजे किती आपण हे करावं, किती यूज करावं. आता इंस्टाग्राम थोडी कंपनीला आपण ब्लेम करू शकतो.
दादा, इंस्टाग्राम आणि फेसबुक आजकाल तसं बघायला गेलं तर मग प्रामुख्याने रोजच्या वापरातली गोष्ट झाली, ते बंद पडले, तुझ्या जीवन वाहिनीवरती काही फरक पडलाय का?
आताच आमचा थोड्या वेळापूर्वी रिझल्ट लागला, तर आम्ही म्हणजे सोशल मीडियावर पोस्ट टाकू शकत नाही वगैरे. फेसबुक, इन्स्टा हे पॉप्युलर प्लॅटफॉर्म आहे.
दादा, तुझं सिलेक्शन झालंय आणि सोबतच आता रिझल्ट देखील लागलाय, काय सांगशील, कसं वाटतं इंस्टाग्राम आणि फेसबुक दोन्ही पण बंद पडले?
हम्म. अं, म्हणजे आता आमचा रिझल्ट लागला तर आम्ही म्हणजे आमच्या ज्या भावना आहेत किंवा आमचे जे अं, आनंद आहे तो इन- म्हणजे सोशल मीडियावर टाकून व्यक्त करू शकत नाही सध्याला. तो आमच्यापर्यंतच मर्यादित राहिला आहे. म्हणजे आम्ही कनेक्ट होऊ शकत नाही बाकीच्या जगाशी.
इंस्टाग्राम आणि फेसबुक बंद पडलंय, सोबतच इंस्टाग्राम आणि फेसबुक याच्यावरती आपण रील्स बघण्यापेक्षा इतरही काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आपल्याला दिसत असतात, तर मग आता तेही बंद पडले, तर मग कुठेतरी ह्याच्यामुळे अभ्यासावरती काय परिणाम होऊ शकतो असं वाटतं का तुला?
नाही, असं काही नाही आहे, कारण ते दोन प्लॅटफॉर्म सोडले तर इतर खूप काही प्लॅटफॉर्म आहेत की त्याच्या बाबतीत आपल्याला माहिती मिळू शकते. पण एका बाबतीत चांगलं झालं आहे की खूप जास्त वेळ सोशली म्हणजे युवा मुलांचा जो इकडे जात होता तो वेळ वाचला आणि दुसरीकडं जाऊ शकतो असं.
जसं की आत्ताच दादाने सांगितलं की वेळ वाचला आणि हा वेळ आपण दुसरीकडे सारथी लावू शकतो, तर मग तुला काय वाटतं इंस्टाग्राम आणि फेसबुक हे वापरणं किती योग्य आहे आणि आता कुठेतरी लोकांना ह्याची जाणीव होईल का?
नाही, आम्ही सध्या म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करतो, पण कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या तयारीचा विचार केला तर वेळ हा महत्त्वाचा राहतो आणि असा वेळ जर आपण प्लॅटफॉर्म सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हणजे हे करत असू, वेस्ट करत असू, तर ते नक्कीच चुकीचं आहे.
तर मग जसं की आपण पाहू शकतो, आत्ताच या सर्वांनी प्रतिक्रिया दिली की सोशल मीडियावरती आपण जर का टाइमपास करून वेळ वाया घालवत असू तर हे नक्कीच चुकीचं आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क.